बर्फ फिरवल्याने स्किनला किती फायदा होतो हे तर तुम्हाला माहितीच आहे. पण हाच बर्फ जर तुम्ही थोडासा वेगळ्या पद्धतीने फिरवला, बर्फ तयार करण्याची पद्धत जर तुम्ही बदलली तर त्याचे उत्तम बेनिफिट्स तुम्हाला मिळू शकतात. त्यामुळे आईस थेरपी नेमकी कशा प्रकारे करायची आणि ही आईस थेरपी थोडीशी वेगळ्या पद्धतीने कशी करायची जेणेकरून तुमची स्किन एकदम ग्लोईंगसुद्धा होईल आणि तुमच्या स्किनमधले प्रॉब्लेम्स निघण्यामध्ये सुद्धा तुम्हाला मदत होईल, हेच आज मी तुम्हाला सांगणार आहे. So yes, let's start. So बर्फ तयार करताना तुम्ही काय करू शकता, एक तर तुम्ही बटाट्याचा रस वापरू शकता किंवा मग तुम्ही काकडीचा रस वापरू शकता किंवा मग तर green tea सुद्धा वापरू शकता. आता जर तुम्ही बटाट्याचा रस वापरताय तर यामुळे काय होईल, तुमच्या चेहऱ्यावरती जर टॅनिंग आहे, चेहरा काळपट पडलाय तर ते निघून जाण्यामध्ये मदत होईल. त्याचसोबत स्किन एकदम ब्राईट दिसायला लागेल, कारण बटाट्यामध्ये नॅचरल ब्लीचिंग प्रॉपर्टीज असतात, ज्यामुळे बाहेरचं तुम्ही जसं पार्लरमध्ये वगैरे जाऊन ब्लीच करताना त्याचे जसे फायदे होतात ना चेहऱ्याला, तसा सेम फायदा बटाट्याचा सुद्धा होतो, कारण त्यामध्ये नैसर्गिक ब्लीचिंग प्रॉपर्टीज असतात. फक्त बटाटा जो आहे तो नैसर्गिक पद्धतीने तुमच्या चेहऱ्याला ब्लीच करतो आणि बाहेरचे जे ब्लीच असतात त्यामध्ये केमिकल्स असतात, ज्यामुळे त्याचा साईड इफेक्टसुद्धा तुम्हाला होऊ शकतो. त्यामुळे बाहेरचं ब्लीच वापरण्याच्या जागी बटाटा चेहऱ्यावरती वापरणं कधीही उत्तम. सो तुम्हाला जर टॅनिंग घालवायचं असेल, त्याचसोबत बर्फाचे फायदेसुद्धा तुम्हाला तुमच्या चेहऱ्यावरती हवे असतील तर बटाट्याचा रस वापरून तुम्ही बर्फ तयार करू शकता. त्याचसोबत तुम्ही काकडीचा रस वापरून सुद्धा बर्फ तयार करू शकता. आता उन्हाळा आहे त्यामुळे काकडीचे उत्तम फायदे तुमच्या चेहऱ्याला मिळणार आहेत. सो तुमची जर स्किन ऑइली असेल किंवा कॉम्बिनेशन असेल तर काकडी तुमच्यासाठी उत्तम ठरेल. तर तुम्ही काकडीचा रस वापरून सुद्धा बर्फ बनवू शकता. सोबतच तुमची स्किन अतिशय तेलकट असेल किंवा तुम्हाला पिंपल्स असतील, चेहऱ्यावरती पुरळ येण्याचा त्रास होत असेल तर तुम्ही green tea वापरून सुद्धा बर्फ तयार करू शकता. ग्रीन टीमुळे काय होईल, तुमच्या चेहऱ्यावरचं ऑइल कंट्रोल होण्यामध्ये मदत होईल, त्याचसोबत पिंपल्स येण्यापासून सुद्धा बचाव होईल. आता ऑलरेडी जे पिंपल्स तुम्हाला आलेत ते जाणार नाहीत ग्रीन टीने, पण अजून जास्त प्रमाणात चेहऱ्यावरती पिंपल्स येऊ नयेत किंवा स्किनवरती इन्फेक्शन होऊ नये कोणत्या प्रकारचं, याची काळजी green tea मात्र नक्की घेईल. आता बटाट्याचा रस, काकडीचा रस किंवा green tea या तिन्हीपैकी कोणताही पदार्थ वापरून तुम्ही बर्फ तयार करू शकता आणि मग तो बर्फ तुमच्या चेहऱ्यावरती तुम्ही फिरवू शकता. सो तुम्हाला काय करायचंय, चेहरा व्यवस्थित फेस वॉशने धुवून घ्यायचा आहे आणि त्यानंतर तो जो बर्फ आहे तो तुम्हाला चेहऱ्यावरती फिरवायचा आहे. तुम्ही बटाट्याच्या रसासोबत टोमॅटोचा रससुद्धा त्यामध्ये मिक्स करू शकता. टोमॅटोच्या रसाचे सुद्धा खूप चांगले फायदे चेहऱ्याला होतात, कारण की टोमॅटोमध्ये लायकोपिन असतं, ज्यामुळे अगेन तुमची स्किन एकदम हेल्दी होते आणि तुमच्या चेहऱ्यावरचं टॅनिंग निघून जाण्यासाठी सुद्धा मदत होते. आता हा बर्फ तुम्हाला व्यवस्थित चेहऱ्यावरती फिरवून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला 10 मिनिटं थांबायचं आहे आणि मग तुमचा चेहरा सुकला की तुम्हाला साध्या पाण्याने चेहरा धुवून टाकायचा आहे. आता ही जी आईस थेरपी आहे ती रोजच्या रोज तुम्ही करू शकता, सकाळीसुद्धा करू शकता, दुपारीसुद्धा करू शकता किंवा संध्याकाळीसुद्धा करू शकता. तुम्हाला जसा वेळ मिळेल तसं तुम्ही ही आईस थेरपी करू शकता दिवसातून एकदा. सोबतच समजा जर तुम्ही उन्हातून घरी येताय, भर उन्हातून घरी येताय, उन्हातून घरी आल्यावरती स्किन बऱ्याचदा इरिटेट झालेली असते, स्किनमध्ये जळजळ होते आणि स्किन लाल वगैरे होते. सो त्यानंतर सुद्धा तुम्ही ही आईस थेरपी करू शकता, जेणेकरून तुमची स्किन जी इरिटेट झालेली असते ती शांत होईल आणि स्किन छान रिलॅक्स होईल. त्याचसोबत उन्हातून आल्यामुळे स्किनवरती, चेहऱ्यावरती जो डलनेस होतो तो डलनेस निघून जाण्यामध्ये सुद्धा मदत होईल. ऑल्सो चेहऱ्यावरती बर्फ फिरवण्याचे फायदे नेमके काय यावरती मी ऑलरेडी व्हिडिओ केला आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये असेल, तो व्हिडिओसुद्धा तुम्ही नक्की बघा. आणि सोबतच आज जसं मी आईस थेरपी सांगितली त्या पद्धतीने आईस थेरपी तुम्ही नक्की करा आणि तुम्हाला त्याचा रिझल्ट कसा मिळतोय हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. सो येस, आजच्या व्हिडिओसाठी इतकंच. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आईस थेरपी केल्यावरती तुमचा एक्सपिरियन्स कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. सोबतच Lokmat Sakhi फॅमिलीचा भाग होण्यासाठी Lokmat Sakhiच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. Lokmat Sakhila इंस्टाग्रामवरती सुद्धा फॉलो करा आणि पाहत राहा Lokmat Sakhi.